काय आपण आस्तिक आहात का का आपण नास्तिक आहात हे आपल्याला माहीत आहे का? चला तर आजचा व्हिडिओ आहे आस्तिक म्हणजे काय आणि नास्तिक म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. आस्तिक कोणाला म्हणावे आणि नास्तिक कोणाला म्हणावे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समाजामध्ये दोन प्रकारच्या विचारसरणीचे लोक आढळतात. पहिला आहे आस्तिक आणि दुसरा आहे नास्तिक. तर आस्तिक म्हणजे ईश्वरावर विश्वास ठेवणारे आणि नास्तिक म्हणजे कोणत्याही दैवी शक्तीच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारे. हे दोन प्रकार आहेत. यामध्ये आपण पाहणार आहोत की पण हे विचार कुठून आणि कसे तयार होतात, आस्तिक माणूस कधी घडतो आणि नास्तिक माणूस का तयार होतो. तर आज आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. तर पहा, आस्तिक म्हणजे काय? आस्तिक हा शब्द अस्ति या संस्कृत शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थ आहे आहे किंवा अस्तित्व आहे. आस्तिक माणूस असा असतो जो ईश्वर, आत्मा किंवा कोणत्या तरी उच्च शक्तीवर विश्वास ठेवतो. तो मानतो की प्रत्येक गोष्टीमागे एका अदृश्य शक्तीचा हात आहे. भारतीय परंपरेत वेद, उपनिषदे आणि भगवद्‌गीता यावर विश्वास ठेवणारे लोक आस्तिक म्हणून ओळखले जातात. याच्यासोबतच आस्तिक माणूस जीवनातील अनेक घटनांना दैवी कृपेचा भाग मानतो. उदाहरणार्थ, एखाद्या संकटातून सुटका झाली तर तो म्हणतो देवाची कृपा आहे. दुसरं उदाहरण आहे, कुटुंब, संस्कार, धार्मिक वातावरण आणि जीवनातील चांगले अनुभव हे आस्तिकत्व तयार करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. तर आता आपण पाहणार आहोत नास्तिक म्हणजे काय. नास्तिक हा शब्द न आणि अस्ति या शब्दांपासून तयार झालेला शब्द आहे, ज्याचा अर्थ असा होतो अस्तित्व नाही. नास्तिक माणूस असा असतो जो ईश्वर, आत्मा किंवा कोणत्याही दैवी शक्तीवर विश्वास ठेवत नाही. त्याला वाटते की प्रत्येक गोष्ट विज्ञान आणि तर्काने समजवता येते.
नास्तिक माणूस जीवनाकडे स्वावलंबी दृष्टिकोनातून पाहतो. तो म्हणतो, आपण जे काही करतो त्याचे परिणाम आपल्या मेहनतीवरच अवलंबून असतात. कधी कधी धार्मिक रूढी परंपरांमुळे झालेल्या फसवणुकीतून किंवा जीवनातील कठीण प्रसंगामुळे नास्तिकत्व जन्माला येते. यानंतर आपण पाहणार आहोत आस्तिक माणूस कधी घडतो. आता प्रश्न असा पडतो की आस्तिक माणूस कधी घडतो? तर पाहूया परिवार आणि संस्कार. लहानपणापासून जर घरामध्ये धार्मिक वातावरण असेल तर ती व्यक्ती आस्तिक होण्याची शक्यता ही जास्त असते. जसे रोज सकाळी पूजा करणे, प्रार्थना शिकवणे आणि सण उत्सवामध्ये सहभाग घेणे. काही लोकांना जीवनात असे अनुभव येतात की ज्यांच्यामुळे त्यांचा ईश्वरावर विश्वास दृढ होतो. उदाहरणार्थ गंभीर आजारातून बरे होणे किंवा एखाद्या संकटामधून सुटका होणे. सोबतच गीता, महाभारत, रामायण किंवा अन्य धर्मग्रंथ वाचून व्यक्तीच्या विचारसरणीला आकार मिळतो आणि ती व्यक्ती आस्तिक बनते. संकटात लोक ईश्वराची प्रार्थना करतात, प्रार्थनेमधून आधार मिळतो आणि यामुळे त्यांचा ईश्वरावरचा विश्वास हा वाढतो, दृढ होतो. तर आपण आता पाहणार आहोत नास्तिक माणूस कधी घडतो. आता पाहूया नास्तिक माणूस कधी घडतो या संदर्भात ध्यान देऊन ऐका. वैज्ञानिक दृष्टिकोन. जे लोक जीवनातील प्रत्येक गोष्टीचे उत्तर विज्ञान आणि तर्काने शोधतात त्यांना ईश्वराचे अस्तित्व मान्य करणे कठीण वाटते. त्यांना वाटते की सर्व काही नैसर्गिक नियमावर अवलंबून आहे. जर व्यक्तीला धार्मिक रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धा पद्धत पटत नसतील तर ती नास्तिक होऊ शकते. याचे उदाहरण बघा, खोट्या श्रद्धा किंवा अवास्तव विधींमुळे नास्तिक विचारसरणी ही वाढत जाते. जर व्यक्ती लहानपणापासून धर्मनिरपेक्ष वातावरणात वाढली असेल तर तिची विचारसरणी नास्तिकाकडे झुकते.
अजून एक आहे, काही लोकांना जीवनामध्ये असे अनुभव येतात की त्यांना वाटते जर देव असता तर हे दुःख मला सोसावेच लागले नसते. अशा अनुभवांमुळे नास्तिक विचारसरणी तयार होऊ शकते. आस्तिक आणि नास्तिक यांचा तुलनात्मक अभ्यास. आता या दोन्ही विचारसरणींचा तुलनात्मक अभ्यास करूया. पहिला आहे गुणधर्म. आस्तिकतेचा गुणधर्म काय आहे? ईश्वर, आत्मा आणि धर्मावर विश्वास. तर नास्तिकतेचा गुणधर्म काय आहे? फक्त तर्क, अनुभव व विज्ञानावर विश्वास. तसेच आस्तिकतेचे समस्या सोडवणे कसं असतंय? प्रार्थनेमधून समाधान शोधतात. तर नास्तिकतेचे समस्या सोडवणे म्हणजे तर्कसंगत व वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारतात. दोन्ही विचारसरणी योग्य आहेत, कारण त्या व्यक्तीच्या अनुभवांवर आणि दृष्टिकोनावर आधारित असतात. त्यामुळे आस्तिक आणि नास्तिक या दोन्ही गोष्टी विचारसरणी योग्यच आहेत. आस्तिक आणि नास्तिक या दोन्ही विचारसरणी जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. आस्तिकत्व श्रद्धा आणि परंपरेवर आधारित असते, तर नास्तिकता तर्क आणि अनुभवांवर आधारित असते. या दोन्ही गोष्टींचा आदर करणे गरजेचे आहे, कारण शेवटी प्रत्येकाला आपापल्या मार्गाने जीवनाचा अर्थ शोधायचा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमच्या मते आस्तिक आणि नास्तिक याबद्दल आणखी काही विचार आहेत का? असतील तर मला खाली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.